तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तलाठी भरतीची निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्याचबरोबर सुधारित गुणवत्ता यादी याबरोबर प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर आता त्याबद्दल एक प्रसिद्धीपत्रक महसूल विभागाने प्रसिद्ध केलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. त्यामध्ये त्यांनी माहिती सांगितलेली आहे. तर मित्रांनो, सविस्तर पद्धतीने माहिती पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, काल जे होते ते तलाठी भरतीचे निवड यादी व प्रतीक्षा यादी हळूहळू प्रसिद्ध होण्यास सुरुवात झाली होती. त्याचबरोबर मित्रांनो, आता जे पेशा क्षेत्रामध्ये जे जिल्हे येत आहेत त्यांची पण यादी आणि छत्तीस जिल्हे आहेत महाराष्ट्रामध्ये, त्याची पण सर्व जिल्ह्यांची यादी आता पूर्णपणे प्रसिद्ध झाली आहे. तुम्ही ते पाहू शकतात, निवड यादी व प्रतीक्षा यादी आणि सुधारित गुणवत्ता यादी याबद्दल एक प्रसिद्धीपत्रक इथे त्यांनी प्रसिद्ध केलं आहे. चौदा तारखेचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. यामध्ये विषय असा आहे की महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती सन दोन हजार तेवीस बाबत निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्धीबाबत हे प्रसिद्धीपत्रक आहे. त्यामध्ये त्यांनी असं म्हणलं आहे की महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती सन दोन हजार तेवीसचे अनुषंगाने अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी सुधारित गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर सुधारित गुणवत्ता यादीचे आधारे राज्यातील छत्तीस जिल्हा निवड समित्यांनी तयार केलेल्या निवड याद्या व प्रतीक्षा याद्या maha bhumi dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत चौदा मार्च रोजी. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, सर्व ज्या छत्तीस जिल्ह्यांच्या निवड याद्या होत्या त्या जिल्हा निवड समित्यांनी तयार केल्या आहेत आणि त्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत, जसे मी तुम्हाला दाखवले ते. तसेच सदर सर्व याद्या जिल्हाधिकारी यांना त्यांच्या जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहे. प्रत्येक जिल्ह्यांच्या निवड जिल्हा निवड समित्या या तलाठी भरतीचे सक्षम प्राधिकरण असल्याने या यापुढील कार्यवाही जसे की कागदपत्रे, चारित्र्य, आरोग्य व ओळख, इतर पडताळणी प्रक्रिया किंवा यादींशी संबंधित बाबींसाठी संबंधित जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर भेट द्यावी किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. तर मित्रांनो, यापुढीची प्रोसिजर आहे जसं की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा चारित्र्य पडताळणी असेल, त्याचबरोबर आरोग्य मेडिकल असेल आणि ओळख असेल, तर या सर्व पडताळणी जे होणार आहेत त्या इत्यादी बाबतचे संबंधित जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर भेट द्यावी. कलेक्टर ऑफिसच्या वेबसाईटवरती तुम्ही भेट द्यायची आहे मित्रांनो, संबंधित जिल्ह्यांच्या, आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे असं त्यांनी या प्रसिद्धीपत्रकामध्ये म्हणलं आहे. तर मित्रांनो, कालपासून हळूहळू जे पेसा क्षेत्रातील निकाल होते, पेसा क्षेत्रातील जिल्हे होते त्यांचे पण निकाल प्रसिद्ध होण्यास सुरुवात झाली होती. आता छत्तीस जिल्ह्यांची जी निवड यादी आहे ती प्रसिद्ध झाली आहे. सुधारित गुणवत्ता यादीनंतर आता सिंधुदुर्ग जिल्ह्याने पहिल्यांदा नियुक्ती आदेश देण्याचं एक प्रसिद्धीपत्रक काढलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. इथे आदेश त्यांनी असं लिहिलेलं आहे, त्यामध्ये उमेदवाराचं नाव आहे, त्या उमेदवारास जे नियुक्ती आहे ती देण्यात आलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. खालील तलाठी या पदावर निवड झालेल्या उमेदवारांना निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात व अटी शर्तीच्या अधीन राहून नियुक्ती व पदस्थापना देण्यात येत आहे. तर मित्रांनो, हे नियुक्तीचे आदेश सिंधुदुर्ग जिल्ह्याने काढलेले आहे पहिल्यांदा. त्यानंतर आपण मित्रांनो पाहूयात जी पुढील प्रक्रिया आहे, सुधारित गुणवत्ता यादीनंतर जी पुढील प्रक्रिया आहे ती काय असणार आहे. मित्रांनो, सेवेत रुजू झाल्यानंतर कोणती प्रक्रिया असणार आहे ते आपण पाहूयात. शासनाने विहित केलेली संगणक परीक्षा ज्या उमेदवारांनी उत्तीर्ण केली नाही त्यांना रुजू झाल्यापासून दोन वर्षाच्या आत सादर करणे आवश्यक राहील. अन्यथा दोन वर्षाचा कालावधी संपताच संगणक उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र सादर न केल्यास नियुक्ती आपोआप संपुष्टात येईल. याबाबत कोणतीही तक्रार ऐकली जाणार नाही. त्याचबरोबर सेवेत रुजू झाल्यापासून चार वर्षात व तीन संधीमध्ये दुय्यम सेवा परीक्षा उत्तीर्ण उत्तीर्ण होणे बंधनकारक राहील. परीक्षा उत्तीर्ण होईपर्यंत अथवा परीक्षेतून सूट मिळेपर्यंत संबंधित तलाठी यांना नियमित वेतनवाढ अनुज्ञेय राहणार नाही. तसेच त्यांना तलाठी पदावर कायम समजणार समजण्यात येणार नाही. तर मित्रांनो, सेवेत रुजू झाल्यापासून तुम्हाला चार वर्षात व तीन संधींमध्ये दुय्यम सेवा परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक असणार आहे. त्याशिवाय तुम्हाला वेतनवाढ अनुज्ञेय राहणार नाही असे त्यांनी सांगितलेले आहे. आणि त्याचबरोबर परीक्षेतून सूट मिळेपर्यंत जे वेतनवाढ आहे ते पण मिळणार नाही. तर यासाठी तुम्हाला ही दुय्यम सेवा परीक्षा पण उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, शासन सेवेचा राजीनामा द्यावायचा असल्यास तर एक महिन्याची आगाऊ नोटीस अगर त्याऐवजी एक महिन्याचे वेतन सरकार जमा करावे लागेल असे त्यांनी म्हणलेले आहे. त्याचबरोबर सदर आदेश मिळाल्यापासून तीस दिवसांच्या आत उमेदवारास पदस्थापनेच्या ठिकाणी रुजू होणे बंधनकारक आहे. जसं की आपण पाहिलं, सिंधुदुर्ग जिल्ह्याने नियुक्तीचे आदेश देण्याचं प्रसिद्धीपत्रक जाहीर केलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जसं तुम्हाला नियुक्ती आदेश मिळत आहे तसं तुम्हाला तीस दिवसाच्या आत उमेदवाराला त्या ठिकाणी पदस्थापनेच्या ठिकाणी रुजू होणे बंधनकारक आहे. अन्यथा त्याचे नाव निवड यादीमधून वगळण्यात येऊन प्रतीक्षा यादीवरील उमेदवारास नियुक्ती देण्यात येईल असे त्यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, तीस दिवसाच्या आत तुम्ही जर का तिथे गेला नाहीत तर जे वेटिंग लिस्टमध्ये उमेदवार आहेत त्यांना इथे संधी मिळू शकते. ही माहिती होती नियुक्तीच्या वेळेसची पुढील प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेबद्दलची. इतर जिल्ह्यांचे नियुक्ती आदेशपत्र आल्यानंतर मी चॅनलवरती नक्की व्हिडिओ टाकेन. ही माहिती होती तलाठी भरतीच्या निवड यादी, सुधारित गुणवत्ता यादी व नियुक्ती पत्राच्या माहितीबद्दलची. अशाच लेटेस्ट अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.